दुसऱ्यांची निंदा केल्याने काय होते? तर दुसऱ्यांची निंदा, टीका, बदनामी किंवा त्यांना अपशब्द बोलल्याने मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक नकारात्मक परिणाम होतात. मानसिक परिणाम: चित्त अस्वस्थ होते. दुसऱ्यांबद्दल सतत वाईट विचार केल्याने मनात राग, द्वेष, अहंकार वाढतो आणि समाधान नाहीसे होते. मन नकारात्मकतेने भरते. चांगले विचार सुचत नाही. सतत असंतोष, तक्रारी, असंतुलन जाणवते. स्वतःच्या चुका दिसत नाहीत. दुसऱ्यांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे आत्मचिंतन होत नाही. स्वतः सुधारण्याची संधी गमाव गमावली जाते. सामाजिक परिणाम: संबंध बिघ बिघडतात. निंदा केल्याने आपले संबंध तोडले जातात. विश्वास नष्ट होतो. प्रतिमा खराब होते. सतत दुसऱ्यांचे वाईट बोलणारा माणूस समाजात बदनाम होतो. कोणी विश्वास ठेवत नाही. एकटे राहण्याची वेळ येते. जे लोक नेहमी निंदा करतात त्यांना समाज दूर ठेवतो. आध्यात्मिक परिणाम: दुसऱ्याची निंदा केल्यामुळे पुण्य नष्ट होते. संतांच्या वचनांप्रमाणे दुसऱ्याची निंदा करणे म्हणजे आपले पुण्य गमावणे. नामस्मरण फळत नाही. जरी आपण जप करत असलो तरी दुसऱ्याची निंदा करत राहिलो तर त्याचे फळ मिळत नाही. पुनर्जन्माचा दोष पुनर्जन्माचा दोष. तुकाराममहाराज म्हणतात की निंदा करणाऱ्या जीवाला शांती लाभत नाही, तो पुन्हा पुन्हा संसारात अडकतो.